ज्या ठेवींवर कुणीही दावा केलेला नाही अशा ठेवी ठेवीदार शिक्षण आणि जागरूकता निधीमध्ये हस्तांतरित करून खातेदारांना त्या परत देण्याची मोहीम केंद्रीय वित्त मंत्रालयानं हाती घेतली आहे. त्याचाच भाग म्हणून अकोल्यामध्ये जिल्हा अग्रणी बँकेच्या वतीनं ठेवीदार शिक्षण आणि जनजागृती निधी अंतर्गत आपला पैसा आपला अधिकार ही जिल्हास्तरीय मोहीम आजपासून सुरू करण्यात आली. यावेळी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे प्रादेशिक अधिकारी पंकज कुमार, भारतीय रिझर्व्ह बँकेचे अधिकारी पीयूष अग्रवाल तसेच वित्तीय संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. अकोला जिल्ह्यामध्ये दावा न केलेली सुमारे 1.5 लाख खाती असून त्यामध्ये एकूण जमा रक्कम 42 कोटी रुपये एवढी आहे. या मोहिमेअंतर्गत आयोजित शिबिरात खातेदारांच्या दावा न केलेल्या ठेवींबाबत माहिती देण्यात आली, तसंच ग्राहकांच्या तक्रारींचं निवारण करण्यात आलं. त्यामुळे अनेक खातेदारांना त्यांचे पैसे परत मिळाल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
हा जो उपक्रम आहे आपला पैसा आपला अधिकार, याच्या अंतर्गत माझ्या वडिलांचे काही अकोला जिल्हा मध्यवर्ती बँक अकोलामध्ये फिक्सचे पैसे होते. ते फिक्सचे पैसे बँकांनी मी क्लेम सादर केल्यानंतर आणि मला बँकेकडून 2,64,000 रुपये बँकेच्या मॅनेजर लोकांनी सहकार्य करून या उपक्रमाअंतर्गत मला मिळवून दिले.